नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझ्याकडील या वेगवेगळ्या बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर असे वेगवेगळे बॉक्स असतील तर तुम्हीसुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. इथे तुम्ही बघू शकता चहा पावडरचा एक, मिठाईचा एक आणि लस्सीचा एक बॉक्स, तसेच अगरबत्तीचा सुद्धा बॉक्स आहे. या सर्व बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवायची आहे. आता आपण अगोदर हे लस्सीचे बॉक्स ओपन करून घेऊया. हे बॉक्स मी आतून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे बॉक्स आपल्याला कट करायचे आहेत, त्यासाठी इथे मी कैचीने या पद्धतीने कट करून घेत आहे. हे बॉक्स कट करून झाल्यानंतर आता आपल्याला याच आकाराचे याच साईजचे सर्व बॉक्स कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी चहा पावडरचा बॉक्ससुद्धा कट करून घेत आहे. अगरबत्तीचा बॉक्ससुद्धा आपण असाच कट करून घ्यायचा आहे. तसेच आता मिठाईचा बॉक्ससुद्धा इथे मी कट करून घेत आहे. या पद्धतीने इथे मी सर्व बॉक्स कट करून घेतलेले आहेत. बॉक्स कट करून झाल्यानंतर आता हे जे लस्सीचे बॉक्स आहेत ते आपण जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे बॉक्स जोडण्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करणार आहे. स्टेपलरने आपण येथे दोन पिन द्यायचे आहेत आणि या पद्धतीने हे दोन्ही बॉक्स जोडून घ्यायचे आहेत. हे दोन्ही बॉक्स जोडून झाल्यानंतर आता आपण याला चहा पावडरचा बॉक्सही जोडून घेणार आहोत. अशाच पद्धतीने इथे सर्व बॉक्स आपल्याला याला जोडून घ्यायचे आहे. चहा पावडरचा बॉक्सही आपण जोडून घेतलेला आहे. आता आपण मिठाईचा बॉक्स जोडून घेऊया. अशा प्रकारचे वेगवेगळे बॉक्स तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा या पद्धतीने एकत्र जोडून एक खूप छान असा organizer तयार करू शकता. इथे आता अगरबत्तीचा वरचा एक भाग जो कट केलेला होता तो सुद्धा आपण इथे घेणार आहोत. तो वरून पॅक करून घ्यायचा आहे. पॅक करून घेतलेला आहे. आता हा बॉक्स सुद्धा आपल्याला इथे जोडायचा आहे. त्यासाठी इथे आपण त्याच्या आकाराचा हा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण हा कैचीने एक्स्ट्राचा भाग कट करून घेऊया. या पद्धतीने अगरबत्तीचा जो बॉक्स आपण कट करून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे. असे हे वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्स आपण इथे या पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी येथे मी गिफ्ट पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा गिफ्ट पेपर नसेल तर त्याच्या जागेवरती तुम्ही क्राफ्ट पेपर वापरू शकता किंवा व्हाईट पेपरसुद्धा लावू शकता. आता हा पेपर आपण या बॉक्सच्या साईजचा कट करून घेतलेला आहे. हा पेपर आपण आता बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने या पद्धतीने चिकटवून घ्यायचा आहे. खालच्याही बाजूने व्यवस्थितपणे चिकटून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने एक्स्ट्राचा जो शिल्लक आहे तो सुद्धा आतल्या बाजूला चिकटून घ्यायचा आहे. आता वरच्या बाजूने ज्या ठिकाणी काही बॉक्स दिसत आहेत ते सुद्धा आपण या पेपरच्या साहाय्याने या पद्धतीने चिकटून झाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हा पेपर आपण बॉक्सच्या सर्व बाजूने व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. आता या बॉक्सला आपल्याला आणखीन डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी येथे मी गोल्डन टेप घेतलेला आहे. हा टेप आपण या पद्धतीने बॉक्सच्या वरच्या बाजूला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा बॉक्स वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करायचा असेल तर तोही तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने आता हा organizer आपण तयार केलेला आहे. याचा उपयोग या पद्धतीने आपण या वेगवेगळ्या वस्तू ठेवण्यासाठी करणार आहोत.
तुम्हाला याच्यामध्ये ज्या वस्तू ठेवायच्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. येथे आता तुम्ही बघू शकता या बॉक्सचा वापर आपण या पद्धतीने वेगवेगळे कलर पेन ठेवण्यासाठी तसेच फेविकॉल ठेवण्यासाठी, ब्रश ठेवण्यासाठी, कैची ठेवण्यासाठी केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्याकडील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॉक्सपासून असा सुंदर organizer तयार करू शकता. किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा पद्धतीने याच्यामध्ये सर्व वस्तू व्यवस्थित राहतात. अशा प्रकारच्या या टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आता मी तुम्हाला औषधाच्या या छोट्याशा काचेच्या बॉटलपासून शोभेची सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे अशा छोट्या बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता हे जे झाकण आहे ते आपल्याला लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. आपण आता येथे क्ले घेणार आहे. येथे मी मोल्डेड क्ले घेतलेला आहे. हे दोन्ही क्ले आपल्याला एकसारख्या प्रमाणात घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. येथे क्ले मी अशा पद्धतीने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यातील छोटासा गोळा घेऊन आपण या पद्धतीने छोटे छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. याचे एक फूल आपल्याला तयार करायचं आहे, ते आपण या पद्धतीने फेविकॉलच्या साहाय्याने बॉटलवरती चिकटवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने इथे या पाकळ्या आपण या बॉटलवरती चिकटवून घेतलेल्या आहेत. येथे मी सर्व पाकळ्या चिकटवून घेतलेल्या आहेत. आता मी अगरबत्तीची काडी घेतलेली आहे. फुलाच्या मधल्या भागावरती आपण या पद्धतीने डॉट करून घ्यायचे आहेत आणि पाकळ्यावरती या पद्धतीने दोन दोन लाईन करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने क्लेचं इथे मी एक फूल तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या बॉटलला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी व्हाईट एक्रेलिक कलर घेतलेला आहे. आपण आता छोट्या साईजच्या ब्रशने या बॉटलवरती कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटलवरती पूर्ण सर्व बाजूने हा व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. आता बॉटलवरती जो कलर करून घेतलेला आहे तो कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. व्हाईट कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी या पद्धतीने छोट्या साईजच्या ब्रशने याच्यावरती कलर करून घेणार आहे. फूल सोडून आपल्याला बॉटलच्या बाजूला सर्व बाजूने व्यवस्थितपणे हा ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. आता आपल्याला ग्रीन कलर करून झाल्यानंतर या फुलाला सुद्धा कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी रेड एक्रेलिक कलर घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने आपण या पद्धतीने या फुलाला कलर करून घ्यायचा आहे. फुलाचा मधला भाग सोडून पाकळ्यांना फक्त आपल्याला हा रेड कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने रेड कलर करून झाल्यानंतर मधल्या भागावरती आपण येलो कलर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या बॉटलवरती आपण सुंदर असं क्लेचं हे फूल बनवून घेतलेलं आहे. ते किती सुंदर दिसत आहे ते बघा. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा आपल्याला कसा वापर करायचा आहे तेही बघायचं आहे. कलर आता सुकलेला आहे. याचा उपयोग मी इथे छोटंसं planter म्हणून करणार आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे. पाणी घालून झाल्यानंतर याच्यामध्ये स्पायडर प्लांट लावणार आहे. तुम्ही या बॉटलचा वापर असाच शोपीस म्हणून सुद्धा करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही आर्टिफिशियल फ्लावर्ससुद्धा ठेवू शकता. तुम्हाला जसा याचा उपयोग करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. असं हे छोटंसं शोपीस म्हणा किंवा छोटासा planter आपण या बॉटलपासून तयार करून घेतलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
आता मी तुम्हाला हिमालयाच्या या औषधाच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे आणि तुमच्याकडे सुद्धा अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलचा काय वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता ही बॉटल आपल्याला कट करून घ्यायची आहे, त्यासाठी इथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. या पद्धतीने गरम चाकूने आपण आता ही बॉटल कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बॉटल कट करून घेतलेली आहे. त्याचा वरचा भाग आपल्याला लागणार आहे तो बाजूला ठेवूया. आता कैचीने आपण वरच्या बाजूने छोट्या छोट्या बारीक बारीक अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीच्या अगदी छोट्या छोट्या पट्ट्या आपल्याला याच्या कट करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता या सर्व पट्ट्या आपल्याला खालच्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने बॉटलच्या सर्व या पट्ट्या आपण खालच्या बाजूला दाबून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला थोडा आणखीन कट करायचा आहे. या पद्धतीने त्या व्यवस्थितपणे आपल्याला कट करून घ्यायच्या आहे जेणेकरून ते व्यवस्थित दिसतील. या बॉटलवरती जो स्टिकर आहे तो तुम्ही काढू शकता, इथे मी काढणार नाही. आता याला आपल्याला कलर करायचा आहे, त्यासाठी इथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. या पद्धतीने याच्यावरती हा कलर मी करून घेत आहे. कलर आता करून झालेला आहे. हा कलर आपल्याला आता सुकायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती डिझाईन करण्यासाठी मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेणार आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स वापरायचे असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करायचे असेल तर तुम्ही आवडीनुसार तुमच्या करू शकता. या पद्धतीने मला जशी डिझाईन आवडते तशी सिंपल अशी मी डिझाईन याच्यावरती करून घेत आहे. तुम्हाला याच्यावरती ज्या डिझाईन करायचे असतील, जे कलर वापरायचे असतील ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा प्रकारची ही डिझाईन आपण याच्यावरती करून घेतलेली आहे. तुम्ही आता बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. याचा उपयोग आता आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे तेही बघायचं आहे. येथे आता याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. याचा सुद्धा वापर मी प्लांटरसारखा करणार आहे. याच्यामध्ये मी मनी प्लांट लावत आहे. तुम्हाला याच्यामध्ये दुसरं कुठलं झाड लावायचं असेल तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. याच्यामध्ये तुम्ही माती घालूनही झाड लावू शकता. अशा पद्धतीने या बॉटलपासून आपण सुंदर असा हा प्लांटर तयार केलेला आहे. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. छोटा जो प्लांटर बनवलेला आहे तो सुद्धा बघू शकता किती छान दिसत आहे. या सर्व आयडिया आवडल्या असतील तर नक्की ट्राय करून बघा.